नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्यापासून महायुतीत सतत संघर्ष पाहायला मिळतोय. सुरुवातीला Eknath शिंदेंनी उल्हासनगरात भाजपच्या नगरसेवकांना फोडलं. त्यानंतर पुण्यात जैन हॉस्टेलच्या प्रकरणात रवींद्र धंगेकरांना मुरलीधर मोहोळांच्या मागे लावलं. मग याचा हिशोब चुकता करायला डोंबिवलीत श्रीकांत शिंदेंचे अतिशय निकटवर्तीय मानले जाणारे आणि पुंडलिक म्हात्रेंचे सुपुत्र दीपेश म्हात्रेंना भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण भाजपमध्ये घेऊन आले. हा Eknath शिंदेंना खूप मोठा झटका होता. पण इथपर्यंत वाटत होतं की ही लढाई फक्त Eknath Shinde आणि रवींद्र चव्हाणांमधली, कारण चव्हाणांसारख्या विश्वासू व्यक्तीला Devendra Fadnavis आंनी मंत्रिपद न देता प्रदेशाध्यक्ष यासाठीच केलं होतं की ते ठाण्याचे आणि त्यांच्याद्वारे Eknath शिंदेंना नेहमी ठाण्यात अडकवून ठेवता यावं. पण रवींद्र चव्हाण ज्या जिल्ह्यात संधी मिळेल तिथे जाऊन आज शिवसेनेला टार्गेट करतायत. आता या भांडणात एकमेकांचे पैसे पकडून देण्यापर्यंत परिस्थिती गंभीर झाली. याचं ताजं उदाहरण आपण मालवणमध्ये पाहिलंच. यावर रवींद्र चव्हाणांना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारलं तेव्हा ते म्हणाले की मला फक्त 2 तारखेपर्यंतच युती टिकवायची आहे. आणि या एका वाक्याने महाराष्ट्राच्या राजकारणात गोंधळ उडाला. माध्यमांनी अंदाज लावला की Devendra Fadnavis आता शिवसेनेत तिसरी फूट पाडणार आहेत. या डाव्या पत्रकारांनी आपला अजेंडा चालवला असला तरी मी त्यांना पूर्णतः यावेळी चुकीचं म्हणणार नाही, कारण Eknath Shinde आणि भाजपमधलं संघर्ष दिवसेंदिवस वाढतंय. हे तुम्हाला सरळ Eknath Shinde आणि Devendra Fadnavis किंवा अमित शहा यांच्यात होताना दिसणार नाही, कारण सध्याचा हा संघर्ष प्रॉक्सींद्वारे चालवला जातोय. जसं रवींद्र चव्हाण जे करतायत ते Devendra Fadnavis आंना विचारल्याशिवाय तर होणार नाही. म्हणजे भाजपने स्वबळावर लढावं याला फडणवीसांचाच पाठिंबा आहे. यातही Devendra Fadnavis आंची जी इच्छा आहे ती अमित शहांच्या सहमतीशिवाय असणार नाही. दुसऱ्या बाजूला रवींद्र चव्हाणांना निलेश राणे जे टार्गेट करतायत ते Eknath शिंदेंच्या आदेशानुसारच होतं आहे. आणि समजा असं नसतं तर पैसे पकडण्यापर्यंत मुद्दा पुढे गेलाच नसता. कारण मी समर्थन करत नसलो तरी प्रत्येक पक्ष निवडणुकीत पैसे वाटतो हे कोणापासूनही लपलेलं नाही आहे. आणि मित्र व विरोधी पक्षातील नेत्यांनाही हे माहिती आहे की कोणत्या पक्षाचा कोणता कार्यकर्ता कुठून पैसे आणतो आणि कोणामध्ये जाऊन वाटतो. नितेश राणेंनी यासाठी खूप स्पष्ट वाक्य वापरलं की हमाम में सब नंगे हैं. एकमेकांची पापं जनतेसमोर न आणता युती आघाडीचं राजकारण करणं याला सुसंस्कृतपणा म्हणतात. तू सत्तेत असताना माझं सांभाळून घे आणि मी सत्तेत आल्यावर तुझं सांभाळून घेईन. अशा जर निलेश राणेंप्रमाणे प्रत्येक राजकारणी एकमेकांचे पैसे पकडायला लागले तर एकही नेता आपल्याला बाहेर फिरताना दिसणार नाही. आणि हे शिंदेंसाठीही संकट ओढावून घेण्यासारखं आहे.
कारण उद्या रवींद्र चव्हाणसुद्धा ठाण्यात शिंदेंच्या कार्यकर्त्याच्या घरी पैसे पकडू शकतात, याचाच इशारा किंवा अल्टिमेटम त्यांनी 2 तारीख सांगून दिलं. आता हे माहीत असूनही जर Eknath शिंदेंनी निलेश राणेंना पैसे पकडण्याची परवानगी दिली आहे म्हणजे नक्कीच महायुतीतल्या संघर्षाचा पारा एक लेवलवरती चढलाय व शिंदेंवरही याचा खूप जास्त दबाव आहे. आणि या संघर्षाविषयी अमित शहांसोबत चर्चा करण्यासाठी ते दिल्लीतसुद्धा गेले होते, पण शहांकडून त्यांना काही ठोस उपाय मिळाला नाही, जी शिंदेंसाठी सध्याची सर्वात मोठी अडचण झाली. यापूर्वी अशा समस्या व्हायच्या तर ते अमित शहा आणि नरेंद्र मोदींशी चर्चा करून सोडवायचे, पण 2024च्या निवडणुका झाल्यानंतर गृहमंत्री पदावरून जे गोंधळ शिंदेंनी घातलं होतं त्यावेळीच त्यांना दिल्लीतून सांगण्यात आलं होतं की महाराष्ट्रात NDAचे नेता Devendra Fadnavis आहेत, त्यामुळे राज्यातील मुद्दे सर्वात आधी त्यांच्यासोबत चर्चा करून सोडवण्याचा प्रयत्न करा आणि तरीही सुटत नसतील तर मग दिल्लीत या. पण Eknath Shinde छोट छोट्या मुद्द्यांवर दिल्लीत जात होते. हिंदी पत्रकारांनाही हे विचित्र वाटतंय की चंद्रबाबू नायडू व नितीश कुमारांपेक्षा जास्त Eknath Shinde दिल्लीत असतात, पण दिल्लीत जाण्यासाठी ते नाही राज्याचे मुख्यमंत्री आहेत की राज्याचं काम आहे म्हणून ते दिल्लीत गेले, किंवा इतर राज्यांमध्ये NDAला मदत करू शकतील असे राष्ट्रीय नेतेही नाही आहेत. या बाबतीत तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की उपमुख्यमंत्र्यासारखी कोणतीही व्यवस्था संविधान निर्मात्यांनी तयार केलेली नव्हती. जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्यापेक्षा जास्त शक्ती राष्ट्रपतींकडे असते, म्हणून उपमुख्यमंत्री पद ज्या व्यक्तीकडे असतं त्याची खरी ताकद त्याच्याकडे जे मंत्रालय असतात त्यावरून निर्धारित केली जाते. या मापदंडावर शिंदेंकडे नगरविकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम हे 3 मंत्रालय आहेत. यासोबतच ते 57 आमदारांचे नेते आहेत, पण ती ताकद अजित पवारांमुळे त्यांच्याकडे राहत नाही. त्यामुळे 2014 ते 19 दरम्यान जी मुभा शिवसेनेच्या मंत्र्यांना साधनसंपत्ती कमवण्याची मिळाली होती ती फडणवीस आता द्यायला तयार नाही आहेत, कारण त्यांनाही दिल्लीकडे बघण्याची वेळ झाली. आणि दिल्लीत जाताना महाराष्ट्रावर एक छत्र नेतृत्व असणं फडणवीसांसाठी आवश्यक आहे. शरद पवारांनी सर्वात मोठी चुकी हीच केली होती की महाराष्ट्रात राजकीय प्रभुत्व नसताना पंतप्रधान होण्याचं स्वप्न बघितलं आणि यामुळे पवारांचं इतकं नुकसान झालं की ना दिल्लीत ताकद उरली नाही महाराष्ट्रात. पण यातून फडणवीसांनी धडा घेतलाय आणि त्याचेच परिणाम आजच्या राजकारणात आपल्याला दिसत आहेत, ज्यामुळे सरकारमध्ये म्हणायला नंबर 2 पण हातात ताकद नाही.
आपल्या मंत्र्यांवर मुख्यमंत्र्यांद्वारे पाळत ठेवली जाते आणि आता यासोबत रवींद्र चव्हाणांमार्फत निवडणुकीच्या रिंगणात सुद्धा आपल्याला अडकवण्यासाठी जाळं फेकलं जातंय. हे सर्व पाहता एकनाथ शिंदेंना काहीतरी करणं भाग होतं, जे मालवणमध्ये त्यांनी केलं. यात चुकी कोणाचीच नाहीये. रवींद्र चव्हाण, Devendra Fadnavis आणि Eknath Shinde हे सर्व आपापल्या पक्षासाठी काम करतायत. यालाच हार्डकोर पॉलिटिक्स म्हणतात. इथे कोणीच कोणाचं नसतं. पण यातून लगेच हे म्हणणं की महायुती तुटणार आहे, तर हे सध्या तरी होताना दिसत नाही. कारण शिंदेंना बाजूला करून उद्धव ठाकरेंची ताकद वाढवणं किंवा शिंदेंना सत्ता मिळवण्यासाठी उपयोग करून घेतलं असा चुकीचा संदेश मनपा निवडणुकीच्या तोंडावर जनतेमध्ये Devendra Fadnavis जाऊ देणार नाही. सोबतच अजित पवार महायुतीत असले तरी shivsena व भाजपने एकत्र राहावं ही जनतेची इच्छा आहे. 2014ला युती तुटली, पण जनतेने आकडा असा दिला की उद्धव ठाकरेंना भाजपसोबत यावंच लागलं. 2019ला सुद्धा युतीसाठीच लोकांनी मॅन्डेट दिलं होतं, पण उद्धव ठाकरेंनी जनतेच्या मतांना लात मारून मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेस व NCP सोबत आघाडी केली. मग पुढे shivsena दुभागली आणि भाजपने जे केलं ते उचित होतं हे जनतेने 2024च्या निवडणुकीत शिंदेंना 57 आमदार देऊन सांगितलं. म्हणून शिवसेनेचा नेता कोणीही असो, पण ती भाजपसोबतच असावी ही सर्वसामान्य मतदाराची इच्छा आहे. आणि भाजपचा सुद्धा इतिहास आहे की मित्र पक्षांसोबत वाद होतात, पण शेवटी त्यांना NDAतच यावं लागतं. जसं नितीश कुमार 2014ला नरेंद्र मोदी पंतप्रधान पदासाठी उमेदवार नकोत म्हणून पलटले. सोबतच 2018ला चंद्रबाबू नायडूही आंध्र प्रदेशला केंद्राकडून विशेष आर्थिक पॅकेज मिळत नाही म्हणून सोडून गेले. पण आज हे दोघंही नरेंद्र मोदींचं पंतप्रधान पद टिकवण्यासाठी आधारस्तंभाचं काम करतायत. तसंच 2029च्या निवडणुकीत जर फडणवीस शिवसेनेला सोडून बहुमतासाठी गेले तर दोन्ही पक्षांचे आकडे काय असतील हे माहीत नाही, पण त्यानंतर shivsena व भाजपला एकत्रच यावं लागेल, कारण दुसरा पर्याय नाही आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाण जरी म्हणत असले की अमुक अमुक तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे आणि त्यांच्या या वक्तव्यावरून माध्यमं महायुती तुटण्याची आतुरतेने वाट पाहत असतील, तर ते सध्या तरी होताना दिसत नाहीये. यावरून कळतंय की जे डावे पत्रकार महायुती तुटणार असल्याची भाषा करतायत ते फक्त आपला अजेंडा चालवतायत. आणि त्यामागचं कारण हेच आहे की अजूनही काही पत्रकारांना विश्वास होत नाहीये की महायुतीचे 200पेक्षा अधिक आमदार जिंकून आलेत आणि Devendra Fadnavis तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत. त्यामुळे सध्या महायुतीतलं संघर्ष पाहून त्यांच्या मनाला तात्पुरती शांती मिळते. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.